Shri swami samarth. आज मी तुम्हाला श्री टेंबे स्वामी तथा वासुदेवानंद सरस्वती यांची माहिती एक गोष्टीरूपातून सांगणार आहे. एकदा श्री टेंबे स्वामी तथा वासुदेवानंद सरस्वती मंदिरात पूजेस बसले असता कोणीतरी मंदिरात नैवेद्यासाठी प्रसादाचे पंचपक्वानाचे ताट आणून दिले. प्रसादाचे ताट पाहून तेथील ब्राह्मण पुजाराचा मोह अनावर झाला. त्याने ते नैवेद्य भरलेले ताट त्वरित खाल्ले. तेव्हा श्री टेंबे स्वामी फार चिडले. त्याला खूप बडबडले व नंतर पूजेस बैसले. पूजा संपल्यावर श्री गुरु दत्तात्रयांना गाभाऱ्यातून निघून जाताना त्यांनी पाहिले. त्यानंतर तीन दिवस त्यांना श्री गुरु दत्तात्रयांनी दर्शन दिले नाही. ते बेचैन झाले. त्यांना कळले की मी पुजाऱ्याला टाकून बोललो म्हणून श्री गुरु दत्तात्रयांना राग आला असणार. तेव्हा श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तसेच त्यांच्या मुखातून करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडले. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता, असे करुणा त्रिपदीचे हे बोल ऐकून श्री गुरु दत्तात्रेय श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या समोर उभे राहिले. तेव्हा श्री टेंबे स्वामी म्हणाले, देवा, माझे काही चुकले असे मला वाटत नाही. तुला नैवेद्य दाखवायच्या अगोदरच त्या पुजाऱ्याने तो खाऊन टाकला. तेव्हा श्री गुरु गुरु दत्तात्रयांनी प्रश्न केला, इथे सत्ता कोणाची? या प्रश्नावर श्री टेंबेस्वामी म्हणाले, देवा, इथे सत्ता तुमची आहे. इथे सारे तुमच्या इच्छेनेच चालते. त्यावर श्री गुरु दत्तात्रय म्हणाले, अरे, तो पुजारी गेली तीन दिवस उपाशीच होता. त्याच्यासाठी मी ते ताट पाठवले होते, ते त्याने खाल्ले. त्यात तुझे काय गेले? असे श्री गुरूंनी त्यांना विचारले. त्यावर श्री टेंबेस्वामी सरस्वतींना आपली चूक कळली व श्री गुरु दत्तात्रय अंतर्धान पावले. या आध्यात्मिक मार्गात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून, श्री गुरुकडून क्षणाक्षणाला परीक्षा बघितली जाते. इतका हा मार्ग कठीण आहे. टेंबेस्वामी हे अधिकारी पुरुष होते. एका रागामुळे त्यांची ही अवस्था झाली. आपण तर सामान्य माणसं, आपण जर राग आवरू शकलो नाही तर आपली आयुष्यभराची साधना व्यर्थ ठरू शकते. आपण ज्या मंदिराला जातो तेथे एकच गोष्ट लक्षात ठेवावी, त्या मंदिरात त्या देवाची सत्ता असते. तिथे काय घडते ते पाहू नये. तिथे चालणाऱ्या सर्वच गोष्टीकडे त्या देवतेचे लक्ष असते. मंदिरातील सेवेकरी, पुजारी, विश्वस्त यांचे सर्व कृत्य त्या देवाला चांगलेच माहीत असते. ज्या ठिकाणी ईश्वरी सत्तेचे अधिष्ठान असते तेथे सामान्य माणसाने फक्त ईश्वरी इच्छेचा आदर करावा, प्रामाणिकपणे देवाची भक्ती करावी, त्याचे फळ त्याला नेहमीच चांगले मिळते. श्री gurudev datta, Shri swami samarth.
ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच भरपूर माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.